आगामी महानगरपालिकेच्या महापौरपदी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा महापौर असणार, आमदार इद्रिस नाईकवडी यांचा विश्वास. तेवीस जुलै रोजी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जोमाने लढणार असून मिरजेत राष्ट्रवादी पक्षाला आजचे दिन येताना दिसून येत असून इनकमिंग जोरात सुरू आहे. विविध पक्षातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व स्वीकारत पक्षात प्रवेश करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार असून येणाऱ्या काळात महानगरपालिकेसह निवडणूक लढण्याची तयारी पक्षाच्या वतीनं केली असल्याचे आज पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. मिरज शहरातील काँग्रेस, शिवसेना, उबाठा, भाजप पक्षातील कार्यकर्ते पक्षप्रवेश करणार असून जय्यत तयारी केली आहे. विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या प्रवेशानंतर ग्रामीण भाग व शहरी भागातील कार्यकर्त्यांची राष्ट्रवादी पक्षात ओढ लागली असून इनकमिंग जोरात सुरू आहे. पूर्वीच्या पक्षामध्ये सातत्याने डावलल्याने या ठिकाणी न्याय मिळेल या उद्देशाने पक्षप्रवेश करत असल्याचे काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी पक्षाचे धोरण आणि पक्षामध्ये न्याय मिळण्याचा विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, जमील बागवान, अजिंक्य गायकवाड, शिवसेनेचे चंद्रकांत मैंगुरे, विजय शिंदे, जब्बार मुजावर, किरण कांबळे यांच्यासह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाच्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि अजितदादांची कार्यपद्धती महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अजितदादा पुढे नेत आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला जी गती आणि वेग देण्याचं काम माननीय नामदार अजितदादा करतायत, याने आकर्षित होऊन, प्रभावित होऊन इतर पक्षात काम करणारी पदाधिकारी, त्या त्या पक्षाचे पदाधिकारी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा त्यांनी निश्चय केला आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश, त्यांचा स्वागत सोहळा उद्या या ठिकाणी आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण करतोय. इतर पक्षात कुठल्या कुठल्या पक्षात काम केले ते आपल्या सर्वांना ज्ञात आहेत, ती सर्व चेहरे आपल्याला परिचित आहेत. असं नाही की कुठला तरी एक अचानक माणूस आला आणि ते पक्षात यायला लागला.
सातत्याने समाजकार्यात भाग घेणारी आणि समाजाचे विषय हाताळणारी ही मंडळी आहे. आणि या मंडळींना आजपर्यंत काम करत असताना ते ज्या पक्षात होते त्या पक्षात त्यांना काहीतरी चुकीची वागणूक मिळाली. ज्या पद्धतीनं त्या पक्षाने यांना ताकद देणं आवश्यक होतं ते दिली गेली नाही आणि तिथं मान सन्मान हाही विषय त्या कुठंतरी कार्यकर्ता आहे म्हटल्यावर त्याचा शेवटी मान सन्मान राखला गेला पाहिजे, तो राखला गेला नाही. अशा अनेक विविध कारणं असतील आणि हे सर्व होत असतानाच जर आपल्याला समाजकारण पुढं गतीनं करायचं असेल, योग्य दिशेने करायचं असेल तर योग्य नेतृत्वाची आवश्यकता आहे असं त्यांना कुठेतरी भासलं आणि मग त्यांनी नजर फिरवत असताना त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षात एका व्यवस्थितपणानं, शिस्तबद्ध पद्धतीनं, नियोजनपूर्वक त्या ठिकाणी काम केलं जातं. पक्षाचा नेतासुद्धा अत्यंत निर्भीड आणि निर्भयपणानं जे असेल ते स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी बोललं जातं येतं. होणार असेल होतंय, नसेल तर नाही हे म्हणायला कुठेही आम्ही किंचित संकोच ठेवत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अजितदादांनी काही योजना समाजाच्या प्रत्येक घटकासाठी सर्वसमावेशक असे सर्व घटक आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका अजितदादांनी जी घेतलेली आहे ती या कार्यकर्त्यांना फार आवडलेली आहे आणि म्हणून त्यांना आवडलं की आपण या पक्षात राहूया आणि या पक्षात काम करूया, माननीय आमदार अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण काम करूया, अशी भावना त्यांची झाल्यामुळे ते आज आमच्या पक्षात प्रवेश करतात.
पक्षप्रवेश सोहळ्याचे बॅनर.
कार्यकर्ते आलेत हे अत्यंत आर्थिकदृष्ट्या असतील किंवा बाकीच्या दृष्टिकोनातून एक मर्यादेचे कार्यकर्ते. ह्यांनी काय आर्थिक कुठेतरी फार मोठं लफडं केलं आहे आणि काय झालं आणि यांच्या चौकशा प्रलंबित आहेत आणि ते सांगून त्याची भीती दाखवून कुठेतरी आम्ही घेतोय हा विषय नाही. येणाऱ्यांच्याकडनं कोणतीही आम्हाला अट घातलेली नाही आणि आम्ही येताना त्यांना काहीतरी आश्वासन दिलं गेलं अशातला काही प्रकार आमच्याबरोबर नाही आहे. आता ठीक आहे ना, त्या पक्षात एखाद्या पक्षात एक कार्यकर्ता वजनदार काम करत होता, तो तो पक्ष सोडून चालला म्हटल्यावर त्या पक्षाला आता त्याची जाणीव व्हायला लागली असेल तशी, आणि म्हणून मग ते त्यांना परत बोलावण्याच्यासाठी म्हणून ज्या पद्धतीचा अवलंब करायचा ते अवलंब करत असतील, पण त्याचा कोणताही परिणाम या कार्यकर्त्यांच्यावर होणार नाही, कारण यांनी मनापासून निश्चय केला आहे आणि त्यांनी एक लाईन ठरवलेली आहे, आता त्या लाईनीपासून ते हटणार नाही आहे.
तुम्ही मगाशी सांगितले की राष्ट्रवादीचा महापौर होईल आणि कशा पद्धतीने तुमची निवडणुकीची यंत्रणा असणार आहे?
आज महापालिका क्षेत्रात आमचा पक्ष अत्यंत मजबूतपणानं पुढे येतो आणि लोकांनाही लक्षात आलं की जे काही समोर पर्याय आहेत लोकांच्या, त्या पर्यायातला एक चांगला पर्याय आणि चांगलं नेतृत्व असणारा पक्ष म्हणजे एक राष्ट्रवादी आहे. आणि या राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर मी या महापालिकेत काम केले, पंचवीस वर्ष मी काम केलं आणि अशा एका माणसाला अजितदादांनी विधान परिषदेची संधी दिली, त्यामुळे एक वजनदार कामाला ताकद मिळेल आणि आपल्या शहरालाही विकास कामात फार मोठी मदत होईल असा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा आता सर्वसामान्य लोकांच्यात एक चर्चा आणि सर्वसामान्य लोकांची विचारप्रवाह त्या पद्धतीनं आहे. त्यामुळं आमचा पक्ष अत्यंत मजबूतीनं आज महापालिका क्षेत्रात काम करतोय आणि म्हणूनच त्या जोरावरच आम्ही सांगतोय की येत्या महापालिका निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचा महापौर त्या ठिकाणी दिसून येईल.
शहरामध्ये असं अनेक म्हणजे नवीन येणाऱ्या लोकांचे बॅनर लागले, त्यापैकी एक शाकिरा जमादार मॅडम यांना काही लोकांना तर गाडीत बसून जबरदस्तीने घेऊन गेलेत अशी एक माहिती समोर येते, तुमची इथे येतील म्हणून.
नाही, हे सगळे प्रकार करतील मला काही माहिती नाही आहे, पण तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळेस पक्षात असतात ना त्याच वेळेला मान सन्मान द्यायचा असतो. पक्षात असतात ज्या वेळेला त्यावेळेला त्या कार्यकर्त्याला कार्यकर्तीला मान सन्मान द्यायचा असतो. तो तुम्ही दिला नाही म्हणून तर आज ही वेळ आली. त्यामुळे कुणाला जबरदस्तीनं कुठं बसवलं आणि उठवलं म्हणून कोण आपल्या विचारापासून दूर होणार नाही.
काय करा?
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.